मंडळी, गावातील सुंदर सकाळ अनुभवायचा आनंद काही वेगळाच असतो. थंडीच्या दिवसांमध्ये गावी खूप जणांच्या घराची जमीन करायला लोक घेतात. गावी बहुतेक जणांकडे घराला लाद्या असतात, त्याच्यामुळे घराच्या बाजूची जमीन वगैरे करावीच लागते. आणि म्हणूनच मम्मीने काल मागची पडवीची जमीन करून ठेवली होती आणि कालच आम्ही गाडी आणली होती. त्याच्यामुळे मम्मी, पप्पा आणि मी चिपळूणमध्ये होतो आणि आज पप्पा ती जमीन चोपतायत. आता या जमिनीला अजून 2-3 वेळा तरी चोप द्यावा लागेल, त्याच्यानंतर ती जमीन प्रॉपर अशी घट्ट बसून राहील आणि कडकसुद्धा होईल आणि जास्त भेगासुद्धा पडणार नाही. या हिवाळ्याच्या सीझनमध्ये, या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये आपले गावातील सर्वच लोक आपल्या घराच्या बाजूची घराची जमीन करायला काढतात. त्याच्यामुळे सकाळ सकाळ त्यांच्या म्हणजे सगळीकडून जमीन चोपण्याचा सकाळ सकाळ आवाज ऐकायला सुद्धा मस्त वाटायचा आणि आता तो काहीसा कमी झाला आहे, कारण का गावीसुद्धा जास्त माणसं नसतात आणि बहुतेक जणांकडे लाद्या आहेत आता सध्या तरी. मंडळी, आता 9 वाजलेत आणि 9 वाजेपर्यंत थोडंसं धुकंसुद्धा कमी झालं आहे आता. आणि सकाळ सकाळ तर खूपच धुकं होतं, समोरचं काही दिसतच नव्हतं, एवढं धुकं होतं. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी तुमचा मित्र Saurabh Shirke, तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये म्हणजे Saurabh Shirke From Kokan या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. खूप दिवस झाले आम्ही कौंढरला उषात्तेकडे नव्हतो गेलो. कालच गाडी घेतली, त्या निमित्ताने मम्मीला घेऊन आता मी चाललोय गोंधळे मार्गे कौंढरला. आत्ता आम्हाला निघायला ऑलरेडी उशीर झालाय, 11:30 वाजलेत. पप्पा पण खाली वाकणात प्लंबिंगचं काम करायला गेलेत प्रदीप काकांच्या बागेमध्ये, जिथे प्रदीप काकांनी छोटीशी बाग केली, कलम वगैरे त्यांनी लावलेत. तर बघू आज आपण आपली गाडीचं परफॉर्मन्स आणि गाडी कशी तर गोंधळाचं चढ चढते डबल सीटने, ते पण आपण बघूच. तुम्हाला मी दाखवेन, जसं जमेल तसं मी त्या व्हिडिओमध्ये दाखवेन, कारण का मी ड्राईव्ह करणार आणि मीच व्हिडिओ करू शकणार नाही. त्याच्यामुळे पप्पा घराचं कलर काम आणि घरामध्ये टाकी वगैरे बसवणं, पायपिंग वगैरे करणं, हे असं प्लंबिंग काम ते सर्व ते करतात. त्याच्यामुळे त्यांना गाडीसुद्धा सोयीस्कर झाली जवळजवळच्या गावामध्ये जायला. त्याच्यामुळेच त्यांच्यासाठी आम्ही गाडीसुद्धा घेऊन दिली आहे. आपली गाडी. काल गाडीची पूजा करायची होती म्हणून शंकर अण्णांच्या घराच्या समोरच गाडी लावली होती. गाडीचा अजिबात आवाज येत नाही, एकदम स्मूथ.
आता आम्ही पोसरे बौद्धवाडीतून मधून गोंद्याच्या इथून रस्ता पुलावरून जातोय. नदीच्या बाजूचा असा सीन आहे. आता नदीला भरती किती असते म्हणजे इथे?
अजून टाईम आहे, भरती चालू झाली. ठीक आहे, पाणी चालू आहे, भरती चालू आहे.
आणि मम्मी मी गाडी चालवत असताना पहिल्यांदा डबल सीट बसले.
बघ आता इथून गोंद्यातून वरती जाणार तर रस्ता चांगला आलाय मी.
आहे, चांगलं झालं. आता वरती तिकडे कसं आहे काय माहिती, मी आता
तर वरती आपलं चढल्यावरतीच व्हिडिओ असं मध्ये करता येणार नाही. तर इकडे राहिलं दोणवली गाव, आमच्या इकडे वरती दोणवली गाव आहे. तिकडं आम्ही असं खाली त्या वाकणातून आलो. ह्या पोसऱ्या गावातून इथून मधून आला, ह्या पुलावरून चाललो आहे. पहिला वरती पूल चालू नव्हता, नंतर आम्ही चाललो गोंद्यातून वरती. इथे आमच्या भल्लू भटजी काकांचं घर आहे, तर आम्ही चाललो इकडून वरती. हरिहरेश्वराचं मंदिर इथे आहे. त्या मंदिरात सुद्धा एक ब्लॉग करणार आहे. त्या मंदिराबद्दल छोटीशी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती भेटेल. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा नक्की इथे येऊ. आता आम्ही आलो वरती गोंधळे सतीची वाडी. एवढा मोठा गोंधळाचा चढ दोघांनी, म्हणजे दोन सीट, डबल सीट नाही, मम्मी आणि मी एवढी गाडी तिने झेपवलं, वरती चढली. 15च्या स्पीडला मध्ये 10ची स्पीड आली, ती पण पूर्ण चढली. आम्हाला वरती उतरायची गरज नाही लागली या वरती. गाडीचं तेवढं पिकअप म्हणजे तेवढी लोड कॅपॅसिटी आहे वरती आणायची. आणि एवढा मोठा चढ आहे तो की तुम्ही चालत सुद्धा जाऊ शकता. खूप मोठा चढ आहे, लांबसुद्धा आहे चढ. आणि खास काकांचा एवढा ह्याच्यापेक्षा खराब खराब रोड आहे खाली, तरी पण इझिली झाला. इझिली म्हणजे उतरायची गरज नाही लागली. 10-15 मिनटात आम्ही पोचू. इथून मेन रोडला गेले की मग काय नाही. इथून गोंधळे बस येतात गोंधळे साईडला. खूप खराब रस्ता आहे इथून. आता आम्ही इथून येत होतो, चावी विसरलो होतो आम्ही घरची द्यायला. तर येताना श्रुती वहिनींचा भाऊ भेटला, त्यांच्याकडे आम्ही चावी दिली. आता पेढेसुद्धा दिले त्याला. आता आम्ही चाललो पुढे, 10 मिनटात पोचू आम्ही आता.
तर मंडळी आता आम्ही येऊन पोचलो आहे कौंढरला आत्याच्या इथे. आणि इथून दोणवली गाव हे साधारण 10 किलोमीटर तरी दूर लांब असेल तिथून आम्ही. आणि मंडळी तुम्हाला जाताना तो रस्ता नक्की दाखवेन, खड्ड्या खड्ड्यांचा रस्ता गोंद्यापासून वरती सतीच्या वाडीपर्यंत कसा आहे थोडासा, तर जसं जमेल तसं तुम्हाला मी दाखवेनच व्हिडिओमध्ये. तर म्हणजे आता आम्ही पोचलोय सुद्धा आत्याच्या इथे. आत्याच्या घराच्या बाजूलाच त्यांच्या गावदेवीचं मंदिर आहे, तिथे सुद्धा आपण पाया पडायला जाणार आहोत, म्हणजे नारळ पेढे ठेवायला. तिथे तुम्हाला इथे समोरच आहे बघा त्या साईडला, आणि समोरच आत्याचं घर आहे त्या साईडला.
आता येऊन आम्ही आत्याच्या इथं पोचलो. इथं मागे गाडी लावली सावलीत आणि हे आत्याचं घर आहे. मागे लावले गाडी. हा गुरांचा वाडा आहे. इथे सुद्धा बैल आहेत, नंतर दाखवतो. खूप दिवसानंतर इकडे आलो आत्याकडे. मागून मम्मी गेले, आम्ही पोचलो इकडे. हे आत्याचं घर आहे, उषा आत्याचं घर. समोरची पडवी भात ठेवलाय त्यांनी म्हणून. काय करतेस?
बस त्या रूमात जा रे, मी पण कशी आहे माझा अवतार.
मग काय आला आत्ते सारवते. ओ वहिनी, कुठं आतेस?
ए अरे ए बहीण पाणी. गेल्या वर्षी ती हनुमान जयंतीची व्हिडिओ पाठवलीच नाही साले.
काय पाठवलेलं आहे आत्ते? बैलांना पाणी घालते, पाणी पाजते. नाव काय बैलाचं?
देवा.
देवा काय?
तू तिकडे ये काय त्या शेटचा आहे दादा त्या.
शर्यतीचा बैल आहे हा.
ना हा आपला.
होय का? आणि हा इकडे वाडा आहे, म्हशींचा वाडा. बारका रेडकू. ह्या म्हशी आहेत, दोन गाई आणि दोन म्हशी. हा वाडा जुना एकदम आहे ना आत्ते? हा वाडा कधी बांधला असेल?
वाड्याला झाली आता 15 वर्ष.
वाडा आणि घर पण तसंच जुनंच आहे.
काय करायचं बाबा.
पहिलं आत्याचं घर खाली होतं, खालच्या वाडीत होतं ना? कुठल्या वाडीत ती वाडी कुठली?
खालची वाडी.
खालची वाडी पण कुठली? काउंटर खालची वाडी आणि ही काउंटर वरची वाडी.
हो.
हा सापाटाचा भाग. मिरच्या आल्या आहेत बारक्या लवंगी मिरच्या. तिकडे मागं जास्वंदीची झाडं भरपूर आहेत, फुलं पण आलेत. जाताना काय न्यायला पाहिजेत. हो हो. आता आम्ही चाललोय नारळ द्यायला, पेढे ठेवायला. इथे गावच्या मंदिरात चाललोय. काय कुठल्या आत्ते का गाई? जर्सी गाई काय होलसेल? हा, कराडवरून आणलेल्या आहेत त्या गाई. हा HF गाई, HF model गाईंचा पण. आता आम्ही आलोय मंदिरामध्ये आणि बाईक दिलाय कॅमेरा. हा स्मूथ एकदम, सावकाश.
या साईडला ह्या मंदिरामध्ये हा मंदिर. आता आम्ही आलोय गावच्या मंदिरामध्ये, काउंटरमधील. तर आतमध्ये कन्स्ट्रक्शन चालू आहे, म्हणजे आतमध्ये काम चालू आहे घुमटाचं वाटा
हा.
वरती.
आतमध्ये कामच होत.
आपण नारळ तर देऊ. इथे नवीन घुमटाचं काम चालू असल्यामुळे इथे सगळे बांबू वगैरे आहेत. सुरुवातीला नंदी आहे, नंतर शंकराची पिंड आहे, नंतर इथे देव आहे. देवांचं नाव नाही मला माहिती. इथे देवी आहे. हे सर्व देवांच्या चार मूर्ती आहेत. नंदी, नारळ आपण ठेवलं आहे त्याचा. मस्त आहे. आणि इकडे पालखी बसते है ना बाय.
हम्म.
चालेल, बघूया जरा.
हम्म.
इथे पण देव आहे ना कुठे?
हा, दोन देव आहे.
हा ना,
हम्म.
इथे पण दोन देव आहेत. आतमध्ये जाऊ शकतो आपण.
हम्म.
बायची तर पण ओळख करून दिली नाही. ही बाय म्हणजे सुशीलाची मुलगी, ते आत्तेची नात, आत्तेच्या बारक्या मुलग्याची मुलगी. इकडे सुद्धा देव आहेत. एकदम ह्या जुन्या खूप वर्षापूर्वीच्या मूर्ती आहेत. त्यांच्यावरती थोडंसं नक्षी वगैरे डिझाईन वगैरे गेले दगडावरचे.
इकडे पण देव आहे.
इकडे पण देव आहे. बाय आपल्याला सगळं सांगते, इकडे देव आहे, इकडे देव आहे. मी याच्या आधी आलो होतो पण एवढं लक्षात नाही. आणि ही त्यांची गावची पालखी. आणि उषात्याचं घर पण इथंच आहे, इथून समोरून दिसतं. इथे आहे. तर ऊन पडलंय सगळं. हा पूर्ण सपाट भाग आहे. ही गावात सगळी सपाट भाग आहे. इकडे सगळे जांभ्यांची वगैरे खाणी आहेत त्या साईडला. आपण जाऊयात त्या साईडला, एक दत्त मंदिर आहे, तिथे जाऊन येऊ आपण. आपली गाडी तिथे आहे. या साईडला जायला गोंधळकडे जायला आहे. वरती लिहिलं बामणोली, वाघिवरे, चिवेली, गोंधळे. चिवेली आणि गोंधळे या साईडला जायला आहे. आणि या साईडला बामणोली आणि वाघिवरे, याला वाघिवरे फाटे म्हणतात. आणि इकडून गुहागर साईडून इकडं बस, म्हणजे चिवेली फाट्यावरून.
चिवली फाटा इकडेच ना?
हा, हे तिकडेच.
हां, इकडे जो मेन इकडे आतमध्ये या रोड आहे त्याला चिवली फाटा म्हणतात. त्यातून इकडे आतमध्ये बस वगैरे येतात. इथे बस स्टॉप आणि इथे मागेच दत्त मंदिर आहे. आपण जाऊया दत्त मंदिरमध्ये. इथे एक छोटासा स्टॉलसुद्धा आहे, शिवकृपा वडापाव सेंटर. खूप चेंजेस झाले. याच्या आधी इथे काही नव्हतं, शॉपवर नव्हतं. इथे हे शॉप चालू होते. इथे रिक्षाचा रिपेअरिंग सेंटर होतं. सॉरी, रिक्षा नाही, सायकल रिपेअरिंग सेंटर होतं इथं. आपण आता जाऊया.
तिकडे दुसरी पालखी होते, म्हणजे तिकडं.
ही दुसरी पालखी असते.
हा, तिकडे.
इथे स्टेज आहे. जेव्हा दत्त जयंती असते तेव्हा इथे मोठा कार्यक्रम असतो. एवढी मोठी तुळस आहे, तुळशीमध्ये मोठी तुळससुद्धा आले. आणि हे आहे कौंढरचं दत्त मंदिर. हे पण पहिले छोटंच होतं, आत्ता हे 10 वर्षाच्या आतमध्ये बांधलेलं आहे. जास्त पण वर्ष झाले नाहीत, मस्त बांधलं एकदम. आणि व्हिडिओमध्ये हे सगळं कौंढरचं सीन मी पहिल्यांदा बघतो, म्हणजे इकडे पहिल्यांदा झालं मी व्हिडिओ करायला वगैरे. इथे सुद्धा नंदी बसलेत, मस्त थंड वाटतं इथं. संत ज्ञानेश्वरांचे चित्र आहे इथे. इथे संत तुकारामांचं आणि बाजूला पांडुरंग, हे विठ्ठल रखुमाईचं चित्र काढलेलं आहे.
ते पिंडी आहे.
ते पिंड आहे शंकराची, त्यावर नागराज बसलेत. पहिले गणपती बाप्पांचं दर्शन, नंतर मग दत्तांचं. हे छोटे छोटे श्वान आहेत, दत्तांचे श्वान दिसत नाहीत, छोटे छोटे आहेत पण. दत्तांच्या पादुका पण होते, दररोज सकाळी पूजा पण इथं होते वाटतं. हनुमंत भरपूर फुलं लावले आहेत यांच्याकडे, भरपूर फुलं आहेत. आमच्या एवढी फुलं नाही आहेत.
गाडी कोणाची आहे? आता आमच्या दिसतंय तर. बघूया बघूया बघूया.
पडते.
हाय. तू एवढ्या थांब, दिले आतमध्ये जाऊ दे.
आता मंदिरातून येताना बाईला गाई दिसल्या त्यांच्या आणि आता त्यांना आणून आत्ते बांधते त्यांना.
काय अशा डोळ्यावर करते?
तू मागं हो.
मम्मी घराच्या मागं भाजी काढते आणि आता कळ्या सुद्धा काढून नेतो. मस्त जास्वंदीच्या कळ्या आल्यात.
हा बैलगाडा शर्यतीमधला बैलगाडा, दादाचा बैलगाडा लवर्स. ही आत्तूची सासू आणि हे बाबा दौलत बाबुराव शिर्के, म्हणजे माझ्या बाबा.
वेदिका इथे भांडी भांडी खेळत होती आणि एकटीच आहे ती आता आणि एकटीच खेळते. आणि बाहेर मस्त दुपारचं ऊन पडलंय. आता आम्ही जेवून 4-4:30ला आम्हाला निघायचं आहे घरी जायला.
आता आम्ही चाललो आहे घरी. आता 4:30 4:15 वाजलेत. आता आम्ही चाललो आहे. सुशील दादा काय आला नाही, पण आता तो येणार होता, दुपारी येतो, पण तो अजून आला नाही.
हा सुशीलदादाचा बैल आणि तो त्याच्या मालकाचा बैल. दुपारी जेव्हा मी व्हिडिओमध्ये दाखवतो तेव्हा हा उभा असल्यामुळं तिकडनं दिसत नव्हता तो बैल. सुशीलदादाच्या बैलाचं नाव आहे देवा आणि त्या मालकाच्या बैलाचं नाव, तो बाल्या बैलाचं नाव आहे बादल.
नंदा भाऊजया भेटल्या भरपूर दिवसांत आणि ही त्यांची नात. वहिनी गेल्या पुढं, वहिनीला हसतायत. आता आत्तेबाई गाडीची पूजा करते. काय करतेस का?
अरे, माझ्या पोराची गाडी आली बाबू.
होय काय, तिच्या पोराची गाडी आली.
पांडुरंगा,
काल आणि दुपारी आली.
दुपारी.
सांभाळ कर.
म्हणजे 1:30 वाजता, 1:30 वाजले.
बघ काकण.
चला येऊ.
आत्तेकडून पुढे आल्यावरती इथे सुमा मावशी राहते, म्हणजे मम्मीची सख्खी चुलत बहीण, त्यांच्याकडे आम्ही आता आलोय.
आम्ही वरतून आलोय आणि हा एवढा उतार उतरायचा आहे, याच्यापेक्षा जास्त खाली उतार आहे आणि एवढे उतार इझिली आम्ही सकाळी चढून आलोय. सकाळी व्हिडिओ नाही करतात जास्त, तर थोडासा शूट दाखवतो तुम्हाला मी. आम्ही वरनं आलोय आणि आता आम्ही खालच्या साईडला चाललो आहे. तिकडे दिसतोय दोणावली गाव, त्या डोंगरामध्ये मध्येच सूर्य आता मावळला आहे.
आत्ता आम्ही आलो आहोत भटजी काकांकडे गोंधळामध्ये. जाताना बोलू जातो, त्यांना भेटून सुद्धा जातो आणि त्यांना गाडी सुद्धा दाखवून जातो. आणि हे आमच्या बाबांपासूनचे ओळखीचे चांगले भटजी काका आहेत. मंडळी, हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.